सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. आपण पाहतो की आपल्या आजूबाजूला किंवा अगदी कोणी ना कोणीतरी आपल्या जे नात्यामध्ये लोक आहेत किंवा आपल्या आजूबाजूला जे लोक आहेत ते आपल्याला अगदी कळत न कळत खूप त्रास देत असतात आणि हा त्रास आपल्याला सहन होत नाही. कधी कधी ह्या लोकांचा इतका त्रास असतो की सहनशक्तीच्या पलीकडे जातो आणि आपल्या जवळचेच लोक असल्या कारणाने आपण त्यांना काही करू शकत नाही किंवा काही त्यांना बोलू शकत नाही. तर अशा लोकांना आपण आपल्यापासून आपल्याला त्रास देतात त्यापासून आपल्याला कसं मुक्त होता येईल, काय केल्याने आपण ह्या त्रासातून दूर राहू, आपल्यापासून हे लोक दूर राहतील किंवा आपल्याला त्रास होणार नाही, असा आप आपल्या सर्वांसाठी आज मी एक उपाय घेऊन आले. तुम्हाला माहिती आहे इतक्या दिवसापासून मी लॉ ऑफ अट्रॅक्शनचे तुम्हाला उपाय सांगते आणि हे उपाय अतिशय सुंदर असतात आणि विना खर्चिक असतात. म्हणजे काहीही खर्च करायचा नाही, फक्त तुम्ही होकारार्थी राहायचं, पूर्ण दिवस होकारार्थी विचार करायचे आणि त्याने बघा आपली पूर्ण लाईफ ही चेंज होत असते. कारण आपण पूर्ण दिवस होकारार्थी विचार करतो, आपण पूर्ण होकारार्थी होतो आणि ज्या वेळेला होकारार्थी होतो त्यावेळेला नकारार्थी विचार आपल्या डोक्यात येत नाही आणि आपल्याबरोबर कधी काहीही नकारार्थी होत नसतं. आता काय करायचं आहे का, तुमच्या आजूबाजूला जे पण कोणी लोक असतील किंवा तुमच्या घरातलेच लोक असतील, काही लोकांचे नवरे किंवा काही लोकांचे सासू सासरे इतके त्रास देतात. काही काही लोकांच्या कमेंट वाचून मला पण खूप वाईट वाटतं का इतका त्रास कशासाठी. एक माणूस आहात, दुसऱ्या माणसाला त्रास देताना थोडासा विचार करा आणि नंतर त्रास द्या. त्रास म्हणजे काय, अगदी असह्य वेदना होतात. काही लोक सांगतात, काही महिला सांगतात की आम्ही घरच सोडून निघून आलो, इतका त्रास अशा लोकांना असतो. ह्या सर्व त्रासातून जर का तुम्हाला मुक्ती हवी असेल तर आज मी तुम्हाला एक असा शब्द सांगते, फक्त तो शब्द बोलल्याने तो शब्द बोलल्याने तुम्हाला त्रास देणाऱ्या व्यक्तींना तुमच्यापासून लांब ठेवता येईल. म्हणजे तुमच्यापासून लांब जातील ते, ते लोक किंवा त्यांची वृत्ती तरी चेंज होईल की जी त्रास देण्याची वृत्ती आहे, तुम्हाला सतत घालून पाडून बोलणे, लहान सहान गो-, गोष्टींवरून भांडणं होणे किंवा गैरसमज होणे, ह्या सर्व गोष्टी ज्या आहेत ह्या नक्कीच दूर होणार आहेत. तर आपल्याला हा शब्द कधी बोलायचा आहे, तर सकाळी एकशे आठ वेळेला आणि संध्याकाळी सुद्धा एकशे आठ वेळेला हा शब्द बोलायचा आहे. आता हा शब्द कुठपर्यंत बोलायचा आहे बघा, जोपर्यंत तुम्हाला असं वाटत नाही की ह्या व्यक्तीकडून तुम्हाला ज्या होणाऱ्या व्यक्तीकडून खूप त्रास होतो, त्या त्रासातून जोपर्यंत तुम्हाला कमी वाटत नाही, म्हणजे कमतरता येत नाही किंवा तुम्हाला त्या त्रासातून मुक्ती झाली असं वाटत नाही, तोपर्यंत हा उपाय रोज करा. कारण तुम्हाला माहिती आहे लॉ ऑफ अट्रॅक्शनचे उपाय हे विना खर्चिक असतात. त्यामुळे जोपर्यंत ह्या माणसांपासून तुम्हाला त्रास कमी झालाय किंवा त्रास देण्याचे बंद झालेत होईपर्यंत तुम्हाला हा उपाय करायचा आहे. सकाळी एकशे आठ वेळेला हा एक शब्द तुम्हाला मी जो सांगते तो बोलायचा आहे आणि संध्याकाळी सुद्धा एकशे आठ वेळेला तो शब्द बोलायचा आहे. आता शब्द बोलून झाल्याच्या नंतर तुम्हाला देवाला किंवा ब्रह्मांडाला किंवा तुमची जी पण कुठली आवडती देवता असेल, स्वामी असतील, कोणी कोणीही असेल, तर त्या देवतांना तुम्हाला प्रार्थना करायची आहे की ह्या व्यक्तीचा मला जो त्रास होता तो त्रास माझ्यापासून खूप लांब गेलेला आहे किंवा ह्या लोकांकडून मला आता कुठल्याही प्रकारचा त्रास होत नाही किंवा होणार नाही, किंवा तुम्ही अशी प्रार्थना करा की तुम्ही त्यांना माझ्यापासून लांब ठेवा, मला त्रास देण्यापासून लांब ठेवा त्या लोकांना, अशी तुम्ही तुमच्या मनात जशी प्रार्थना आहे तशी तुम्ही करू शकता. परंतु तुम्हाला दिवसभरात हाच विचार करायचा आहे की तुम्हाला त्रास देणारे व्यक्ती आता तुम्हाला त्रास देत नाही तर तुमच्यावर भरभरून प्रेम करतात आणि तुमचं त्यांच्याशी चांगलं व्यवस्थित असं जमतं. अशा पद्धतीत तुम्ही पूर्ण दिवस विचार करू शकता. शब्द कुठला बोलायचा आहे सांगते का, व्यवस्थित लिहून घ्या. अगदीच तुम्हाला कळला नाही तर पुन्हा व्हिडिओ बॅक या थोडेसे आणि पुन्हा व्यवस्थित ऐका. स्तंभन, पुन्हा एकदा सांगते, स्तंभन हा शब्द तुम्हाला बोलायचा आहे. अगदी सतत एकशे आठ वेळेला बोलायचा आहे. सकाळी एकशे आठ वेळेला, संध्याकाळी एकशे आठ वेळेला. तदनंतर प्रार्थना करायची आपल्या देवाला. एवढाच शब्द बोलायचा आहे. विना खर्चिक उपाय आहे, नक्कीच तुम्ही कराल आणि तुम्ही त्रासातून मुक्त व्हाल. त्रास देणाऱ्या व्यक्तींसाठी हा खास करून छान असा शब्द आहे. काही स्विचवर्ड असतात जे आपण वापरून आपल्यासाठी खूप चांगले चांगले चांगल्या चांगल्या आपल्यासाठी काही गोष्टी आपण घडवून आणू शकतो. त्यामुळे आता काही दिवस नक्कीच मी तुमच्यासाठी अगदी एक एक का होईना पण लॉ ऑफ अट्रॅक्शनचे उपाय नक्कीच घेऊन येईल आणि तुम्ही सुद्धा नक्कीच व्हिडिओला प्रेम द्या भरभरून. तर आजचा छोटासा उपाय किंवा रेमेडी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.